क्या वाले व्हिडिओ बनवून. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे पोळा. पोळ्यानिमित्त तुम्हा सर्वांना आणि शेतकरी बांधवांना हार्दिक शुभेच्छा. तर आज सकाळी झोपेतून आज लवकर उठलोय, आंघोळ वगैरे झाली. तर आता आमच्या तळ्यावर बैल ते धुवायला म्हणजे लोकांची गडबड चालू आहे शेतकऱ्यांची. तर तुम्हाला तिकडं मी म्हणजे दाखवणार आहे बैल ते धुवायलेले, परत सजवलेले आणि अजून दुकानातून जाऊन नारळ वगैरे म्हणजे बरंच काही काम करायचं आहे आज. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आजचा व्हिडिओ खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे. तर चला तुम्हाला पहिल्या सुरूला म्हणजे बैल धुवायला दाखवतो. तर मित्रांनो, आज पोळा आणि पोळ्याचे बैल धुवायला आणले तळ्यावर. आमच्या गावातले सगळे शेतकरी बांधव इथं आता बैल धुवायला लागलेत. दांडा घे की.
उचल की डायरेक्ट.
नवीन गोरे जास्त त्रास करीत बरं का. शैलीनं अजून तेच आणलं का दुसरं आहे? आणि बाळ्या बाळ्या इकडे पळायला या. आणखी जाऊ लगेच झालं. दुकानदारी
सटवात्रा कशा ते वागणार?
नारळ होय दे की तुम्ही पिशवीमध्ये द्यावं लागते कशात बिन. आणि केवढा नारळ आहे?
एकोणतीस.
असा कसा आणणार नट भाऊ?
दोनशे तीन रुपयाला नारळ. हा, एकोणतीस ला लिहायला जाय. ते काय कर म्हणजे तिने बारकी पिशवी आणि चवळ्या खाली आहे, पळ.
मला काय करा बरं, सातच्या जागी आठ टाका नारळ.
आठ नसते वाघ आठ नारळ कसं पडावं अतिशय घेतलं तर मग सात घे, घेतलं तर मग
बरं सात द्या. सात सात मी मोजून आलो ना, सातच नारळ पाहिजे.
सातच मग सात झाले.
द्या.
किती होते सात नारळाचे पैसे?
दोनशे तीन.
हां, दोनशे
दोनशे तीन.
तू पर नाही शिक.
दोनशे तीन.
आमचा एखादी चुकला असला तर.
तर मित्रांनो, दुकानातून आता हे नारळ विकत आणलेत. आमच्या इकडं एका नारळाची किंमत ही एकोणतीस रुपये आहे. तुमच्या इकडं कितीला नारळ आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि पोळ्याच्या दिवशी आमच्या इकडं म्हणजे राना वनात जे देव आहेत, मसुबा, आसरा, परत महादेव, जे काय दत्ताचे वगैरे मंदिरं, गावातलं मंदिर, पुन्हा घरातले देव, म्हणजे प्रत्येकासाठी एक एक नारळ असे मिळून आमच्या इकडं म्हणजे नारळ आणले जातात घरोघरी. आणि हे नारळ आज फोडले जातात देवाला. तर तुमच्या इकडं अशी प्रथा आहे का पोळ्याच्या दिवशी नारळ फोडायची? असेल तर नक्की सांगा. तर चला आता मला हे पूर्ण नारळ सोलून घ्यायचेत. आणि हे पूर्ण नारळ सोलून झाले की मग पिशवीमध्ये भरून अगरबत्ती, देवाला नैवेद्य वगैरे सगळं सामान घेऊन पुन्हा हे नारळ फोडीत जायचं प्रत्येक देवाला. म्हणजे आजचा दिवस पूर्ण ह्याच्यामध्ये जात आहे म्हणायचं. तर चला आता. तर मित्रांनो, आता गाडी घेऊन आलोय नारळ फोडायला. पाठीमागं लावली गाडी तिकडं. गावापासून एक किलोमीटर लांब आलोय सध्या. आणि इथं पिराला नारळ फोडायला आलोय. हे पाहू शकता, ह्या झाडाखाली पीर आहे आणि पूर्ण सोयाबीन आहे. भिव वाटायसारखं सोयाबीन दिसायला लागलंय सगळं. तर चला, तर ह्या ठिकाणी पीर आहे, हे पाहू शकता ह्या झाडाखाली. तर मित्रांनो, आता हे आहे साईबाबाचं मंदिर. तर इथं पण नारळ फोडायचं आपल्याला आतमध्ये. तर मित्रांनो, आता इथं शेतातला महादेव आहे. इथं एक नारळ फोडायचं आहे आपल्याला. हो का, हे एक महादेव आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आता आलोय मी शेतामध्ये. इथं लावली गाडी रस्त्यावर आणि आता हे आपला आखाडा. चला आता जाऊ आखाड्याकडे, बघू आता गाई वगैरे सजवल्यात का नाही ते. पहिल्या सुरूला तर म्हशी भरवलेल्या दिसाल्यात सगळ्या. मी येण्याच्या आधीच सगळ्या इकडं वार्निश बिर्निश लावून टाकले आणि म्हशीनं शिंगानं खाजवून खाजवून सगळं तिचं मानकाड भरून टाकले वार्निशनं. वार्निश जरा कलरचं आणायचं की. हे इकडं वाघार हाले बिले सगळे रंगवून टाकलेत. दरवर्षी बैल असतात, पण बैल यंदा विकून टाकले, त्याच्यामुळं काही आमचे बैल यंदा नाहीत फिरवायला.
आणि श्रीवल्लीला कुठंतरी लावायचं की रे. श्रीवल्लीच्या गळ्यात गोंडा बांधलाय, आता झोपली आहे ती आराम के साथ मस्तपैकी. ही मुरा, हिला पण वारनीस बिरनीस लावून टाकलंय, कपाळाला टिळा लावलाय. काय बघू नको, खायचं बघ. आणि आता चला गाई, गाई मस्त सजविल्यात, रोत करायली गाय आता एक. बघा गाईच्या गळ्यानी मोर कॅन बिरकॅन, पुन्हा काय ते कावड्याची माळ, गोंडे बिंडे, एक नंबर. ही रागात बघायली माझ्याकडं. नंबर एक सजविल्यात. सकाळी सकाळी दूध बिदू त्यांचं काढून फुगा फोडून टाकला तेव्हा का त्यानं एक. तेवढा हवा भरू नको फुग्यामध्ये, तेवढी कमीच भर. तर बघू शकता हे आज पोळ्यानिमित्त गाईली सजविलंय मस्त. आर फुगे फोडू नको की. परत शेळीचे पिले पण.
मला घरचे बैल असले तर अं,
नागधर लावा आंघोळ करून पोळ्याला.
नारळ फोडून या जा.
फुगे बरोबर आणले नाही तर डुप्लिकेट मारायला. फुगे बिना फुगे मित्रांनो. तू फुगूच नसेल, द्यायलाच फुटतं म्हणून.
फुगत नाही, फुगत
बस कर
पोहायला ते काय ते काय लक्ष्मी कधी यायला तेव्हा?
ए, बस कर बस कर ए.
तेरा दिवाना. तर मित्रांनो, असे फुगे बांधायचे असतील तर मला ऑर्डर करा, कारण तुम्हाला येत नसतील तर.
गाई फट नाही फुगे.
पण आम्हाला पतंग करायची तिकडे दोन फुगे, आम्हाला कुठं काय.
तर मंडळी आता चार वाजून पन्नास मिनिट झालेत. आता मी तुम्हाला आमच्या गावातला पोळा दाखवणार आहे. आता सगळे बैल मारुतीच्या मंदिराभोवती गोल फिरवत. तर चला आता मी पाराकडे जाणार आहे आणि तिथं गेल्यानंतर मी तुम्हाला सगळं काही दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ इथून पुढे खूप खास आणि मस्त होणार आहे. हो त्याला काय हम्म अजून तर काहीच नाही, जरा दम काढ, काढायला चालू आहे.
काय इथंच वाजवले रे. उम्या सर.
ए गाड्या बम दे इकडे.
खेळवाले तो व्हिडिओ बनवून.
आपले आहेत का बसा, आपले आहेत.